गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी विधानसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून माजी आमदार Prashant Paricharak यांनी निवडणूक लढवावी असा आग्रह जसे त्यांचे समर्थक करताना दिसून येत आहेत, तशीच परिचारक निवडणूक लढवणार का याची उत्सुकता देखील या मतदारसंघातील महायुती आणि महाविकास आघाडी समर्थकांना लागून राहिली आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना याच विधानसभा मतदारसंघातून 45,000 इतकं मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळेच परिचारक यांनी अपक्ष अथवा तुतारीकडून उभं राहावं अशीही भावना व्यक्त होत आली आहे. अशातच सोमवारी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मंगळवेढ्यात झालेल्या कार्यक्रमाला Prashant Paricharak हे गेले नाहीत. त्यामुळे परिचारक आता भाजपापासून अंतर ठेवून राहत नाहीत ना, अशीही चर्चा झाली. आज मंगळवारी दिनांक 8 ऑक्टोबर रोजी पंढरपुरात अर्बन बँकेच्या सभागृहात परिचारक समर्थक, विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीस माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट, दगडू धोत्रे, वामन बंदपट्टे, भाजपा शहराध्यक्ष विक्रम शिरसट, निलेश पांडे, माजी नगरसेवक अनिल अभंगराव, हरीश ताटे, गणेश अदटराव, इब्राहिम बोहरी, गुरुदास अभ्यंकर, नवनाथ रानगट, राजू सर्वगोड, आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, विविध संस्थेचे पदाधिकारी तसेच परिचारक समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीत बोलताना पहा काय आहेत परिचारक समर्थकांच्या भावना.
परिवाराच्या वतीने पंढरपूर मंगळवेढा विधानसभा 2024 ही निवडणूक लढवण्याबाबत पांडुरंग परिवाराची बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये पंढरपूर नगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक तसेच नगराध्यक्ष आणि विविध संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. या मीटिंगमध्ये एक ठाम निर्णय झालेला आहे की सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार आदरणीय प्रशांतराव परिचारक यांनी कोणत्याही परिस्थितीत ही 2024ची निवडणूक लढवावी अशी एकमुखानी मागणी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी केलेली आहे. आणि येणारी निवडणूक 2024ची विधानसभा निवडणूक परिचारक गट असेल किंवा पांडुरंग परिवार असेल, हे लढवण्याचा निर्णय ठाम निर्णय कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे.